लाडकी बहीण योजना. तुम्ही सुद्धा लाडक्या बहीण योजनेची ई-केवायसी केली का? तर थोडं थांबा. एक मोठी चूक तुमचे 1500 रुपये कायमचे बंद करू शकते. तर हे तुम्ही बरोबर ऐकलंय. महाराष्ट्र सरकारने ई-केवायसी करण्यास सांगितलं आहे, पण तुम्ही नकळत एका मोठ्या जाळ्यामध्ये अटकू शकता. म्हणजेच शासनाच्या अधिकृत वेबसाईट सारख्या दिसणाऱ्या फेक खोट्या वेबसाईट तयार झाल्या आहेत आणि याच वेबसाईटवरती जाऊन अनेक महिला आपली माहिती नोंदवत आहेत. यामुळं तुमची ती केवायसी सरकारपर्यंत पोहोचत नाही आणि याच कारणामुळं तुमचे 1500 रुपये हे कायमचे बंद होऊ शकतात आणि तुमची वैयक्तिक माहिती सुद्धा ही धोक्यात येऊ शकते. पण आता तुम्ही घाबरू नका. जर तुम्हाला खऱ्या वेबसाईटवरती केवायसी केली किंवा नाही हे जर तपासायचं असेल, तर तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in/ekyc या वेबसाईटवर जायचं आहे आणि तेथे तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड टाकून त्यात जर तुम्हाला असं लिहून आलं की तुमची केवायसी पूर्ण झाली, तर तुमची ज्या वेबसाईटवर केवायसी केली आहे ते बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी जर काहीच लिहून आलं नाही, तर असं समजायचं आपल्याला केवायसी पुन्हा करायची. तर आता तुम्हाला केवायसी करायची असेल तर तुम्ही अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. तर तुम्हाला ही वेबसाईट आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवर, यूट्यूब चॅनल आणि या आपल्या इंस्टाग्राम पेजच्या बायोमध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडलाच असेल तर तुमच्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या मुलींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून इंस्टाग्राम पेजला नक्कीच फॉलो करून ठेवा.